नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
देवानं आपणाला जे काही दिलं आहे त्यातूनच दुसऱ्याला देण्याचे दानत्व असले की माणुसकी जपली जाते आणि दिलेले ज्ञान दुसऱ्याच्या उपयोगी पडलं की दिलेल्या दानाला महत्त्व प्राप्त होते. असेच पट्टणकोडोली येथील कन्या शाळा समितीच्या अध्यक्षा सौ भागीरथी नवला लखाई व नवला विठ्ठू लखाई या परिवाराने कन्या शाळेला तिजोरी, श्री विठ्ठल बिरदेव महात्म्य ग्रंथ, स्टेरिओ बॉक्स, 5 भांडी, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर प्रतिमा, त्याचबरोबर शाळा परिसरात लावण्यासाठी वृक्ष देऊन समाजाप्रती आपले दायित्व जपले. नवला लखाई व सौ भागीरथी लखाई यांची कन्या खणवंती ही कन्या शाळेत इयत्ता चौथीमध्ये शिक्षण घेत आहे. त्यामुळे सौ भाग्यवती लखाई पालक म्हणून शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्ष आहेत. आपल्या मुलगीच्या शाळेतील गरज ओळखून लखाई परिवाराने शिक्षक दिनाचे औचित्य साधून थेट वस्तू शाळेला दिल्या व लखाई परिवारातर्फे सर्व शिक्षकांचा फेटा, गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. तर भेटवस्तू देऊन कार्यक्रमाचं आयोजन केल्याबद्दल शाळा परिवाराकडून त्यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी सरपंच सौ भाग्यश्री कोळी, प्रगतशील शेतकरी रावसाहेब विठांना, पंचायत समिती सदस्य अरुण माळी, माजी शिक्षक सिद्धराम भाणसे, कामण्णा सर, दीपक तोडकर, युवासेना अध्यक्ष लक्ष्मण पुजारी, यशवंत शेळके, ग्रामपंचायत सदस्य शरद पुजारी, भारती तोडकर, भूपाल बाळाई, किरण भोजकर, मुख्याध्यापिका आशा कोरे व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी उपस्थित होते. SB न्यूजसाठी पट्टण कोडोलीहून सौरभ बिराजे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.